नमस्कार. 24 तास हरिनामाचा गजर इंदू करत असते. त्यावेळेला व्यंकू महाराज आणि घरातील सगळी लोक तिथेच असतात. मोठ्या बाईंनी खूप प्लॅन रचलेले असतात, पण काही झालं तरी मोठ्या बाईंचे सगळे प्लॅन व्यंकू महाराजांनी हाणून पाडलेले असतात. मोठ्या बाईंनी इंदूला गप्प करण्यासाठी खूप काही प्रयत्न केलेले असतात, पण व्यंकू महाराजांनी मात्र मोठ्या बाईंना ताकीद दिलेली असते. त्यामुळे मोठ्या बाई चांगल्याच तोंडघशी आपटलेल्या असतात. शेवटी आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे इंदू हरिनामाचा गजर करत असते, त्याच वेळेला एका खिडकीतून इंदूवरती दगडफेक करण्यात येते आणि इंदूच्या डोक्याला जोरात दगड लागतो. त्यामुळे इंदू खूपच व्याकुळ होते, पण तेवढं होऊन सुद्धा इंदू हरिनामाचा गजर चालूच ठेवते. काही केल्या इंदू त्याच्यामध्ये खंड पडू देत नाही. हे बघून व्यंकू महाराजांना खूपच आनंद होतो. इंदूच्या डोक्यातून रक्त येत असतं. त्याच वेळेला गावकरी बाहेर गेलेले असतात आणि कुणी दगडफेक केली ते बघत असतात. तेव्हा मोहितरावची माणसं आसपास त्या माणसांना दिसतात. तेव्हा गावकरी आणि गोपाळ मोहितरावच्या माणसांना पकडतात आणि तिथे बांधून ठेवतात. तेवढ्यात मात्र गोपाळ इंदूजवळ जातो आणि इंदू हरिनामाचा गजर करत असताना गोपाळ इंदूच्या डोक्यावरती मलम लावत असतो. ते बघून अधोक्षजला खूपच राग येतो. अधोक्षज स्वतःच बोलतो, प्रत्येक वेळेला गोपाळ दादा नको त्या गोष्टींमध्ये पडत आहे. खरं सांगायचं तर मला गोपाळदादाकडून ही अपेक्षाच नाही, पण गोपाळदादा प्रत्येक वेळेला सारखा मधी मधी करत असतो. मी प्रत्येक वेळेला बघितलं ना, गोपाळदादा सारखा इंदूच्याच भोवती असतो. मला काही करून गोपाळदादाला इंदूपासून लांब केलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता खूप झालं, काही झालं तरी पण मी प्रयत्न हे करणारच. तेवढ्यात मात्र अधोक्षज गोपाळला म्हणतो, दादा अरे एवढी काळजी करायची गरज नाही. खरं सांगायचं तर इंदू बरी आहे, तू नको काळजी करूस. त्यावेळेला लगेच गोपाळ अधोक्षजला म्हणतो, आदू अरे तू असा कसा मित्र? अरे इंदूला एवढी जखम झाली तरीसुद्धा तू म्हणतोस की ती बरी आहे. अरे जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, दादा तुला काय म्हणायचं आहे? मला इंदूची काळजी नाही. दादा तू मुद्दाम माझ्यावरती आरोप करतोस. तेव्हा मात्र व्यंकू महाराज तिथे येतात आणि म्हणतात, काय चाललंय तुमच्या दोघांचं? अरे गप्प बसा ना, ती पोर बिचारी 24 तास हरिनामाचा गजर करण्याचा विचार करतेय आणि तुम्ही मात्र भांडताय. प्लीज जर का भांडायचं असेल तर इथून जा.
तेव्हा मात्र अधोक्षज व्यंकू महाराजांना बोलतो, काका सॉरी, खरंच मला माफ करा काका. तेव्हा अधोक्षज तिथून निघून जातो, तर गोपाळसुद्धा तिथून निघून गेलेला असतो. इकडे गोपाळ मोहितरावच्या माणसांजवळ आलेला असतो आणि त्यांच्या सटासट कानाखाली मारतो आणि त्यांना बोलतो, तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही कराल आणि आम्ही शांत बसू तर असं होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुम्हाला माफ करू शकत नाही म्हणजे नाही, आणि आम्हाला तुमच्याशी बोलायची गरजसुद्धा वाटत नाही. खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायची गरजच नाही, पण तुझ्या त्या मोहितरावला मात्र आम्ही धडा शिकवणारच. नाही ना त्याची योग्य लायकी त्याला दाखवली तर नावाचा गोपाळ नाही मी. आता तुम्ही बघा मी काय करतो ते. मी तर शांत बसणारच नाही, पण त्या मोहितरावला धडा शिकवणारच. पण आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळला खूपच राग आलेला असतो. तर इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकुंतले, काही झालं तरी मोठ्या बाई जे काही करतायत ते चुकीचं करतायत आणि लवकरात लवकर त्यांना थांबवलं पाहिजे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाईंच्या वाटेला नाही गेलं तर बरं होईल. खरं तर त्यांची वागणूकच चुकीची आहे, पण त्या समजूनच घेणार नाहीत आणि मला तर आता या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. इकडे मोठ्या बाई करिश्माला बोलतात, एक काम सांगितलं पण धड केलं नाहीस, काय करावं तेच मला कळत नाही, पण मी मात्र शांत बसणार नाही. आता मात्र मला काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर पाणी डोक्यावरून जाईल, पण काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र करिश्मा बोलते, मोठ्या बाई अहो मी तरी काय करणार, सॉरी, मला माफ करा मोठ्या बाई, माझं चुकलं. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, माफ करू? अगं माफ कसं करू तुला, तूच सांग. मुळात माफ करायची गरजच नाही, कारण तुझ्याच चुकीमुळे आज आम्ही तोंडघशी आपटलोय. मला खरं तर कळतच नाही की काय करावं ते, पण शांत बसून सुद्धा चालणार नाही. लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, नाहीतर इंदू डोक्यावर बसायची. तेव्हा मात्र करिश्मा बोलते, मोहितराव काय करेल ना याचा विचार करा. एक वेळ ती इंदू परवडली, पण तो मोहितराव अजिबात नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तू काय मला त्रास देतेस? तुला समजतंय का तू काय बोलतेस? या गोष्टीचा अर्थ तरी कळतोय का? प्लीज शांत राहा, तुला काळजी करायची गरज नाही, मी काय ते बघेन. तेव्हा मात्र करिश्मा तिथून निघून जाते. तर इकडे व्यंकू महाराज दगडफेक करणाऱ्या माणसांजवळ आलेले असतात आणि त्यावेळेला ते त्यांना विचारतात, का का तुम्ही असं वागताय? एखाद्याच्या कामामध्ये खोळंबा करण्याचा प्रयत्न का करताय? प्लीज असं करू नका ना, खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र ती माणसं बोलतात, मोहितराव काय करतील ना याचा पत्ता लागणार नाही तुम्हाला, त्यामुळे प्लीज तुम्ही शांत राहा. तुम्ही जर का हरिनामाचा गजर थांबवलात तर बरं होईल. लवकरात लवकर हा हरिनामाचा गजर थांबलाच पाहिजे, नाहीतर मोहितराव इकडचं तिकडे करेल. तेव्हा व्यंकू महाराज त्या माणसाच्या सटकन कानाखाली मारतात आणि म्हणतात, गप्प बसा, मुळात तुमच्यासारख्या लोकांवरती आमचा विश्वासच नाही आणि त्या मोहितरावला जे करायचं आहे ना ते करू देत, पण तरीसुद्धा इंदू कीर्तन करण्यास थांबणार नाही. इंदू विठुरायाच्या हरिनामाचा गजर चालूच ठेवणार. आणि मला सुद्धा बघायचं आहे तुमच्यामध्ये ताकद आहे की एका भक्तामध्ये. बघूया ना तुमच्यासारखी पापी लोक विठुरायाच्या भक्ताला थांबवू शकतात का? हे ऐकून मात्र मोहितरावची माणसं चांगली चाट पडतात आणि त्यांच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील? इंदू विठुरायाच्या हरिनामाचा गजर 24 तास करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.